रात अनधिकृत मशिदीवर अनधिकृत भोंगे, एक प्रकारचा दहशत दादागिरी जे गेल्या अनेक वर्ष चालू आहे, आता भोंगे खाली घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मी स्वतः 50 पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आलोय. आज पण SP ला आवेदन दिलं आहे. मुंबईत 60% भोंगे खाली आले आहेत. महिनाभरात भोंगे मुक्त मुंबई आणि 3 महिन्यात महाराष्ट्र भोंगे मुक्त होणार. मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी सांगितलं आहे, कुणाचीही दादागिरी चालणार नाही.
काल साहेब सुप्रीम कोर्टानं फटकारलेलं आहे ईडी संदर्भातल्या कारवाई संदर्भात, काय सांगाल यावर?
ते तामिळनाडू संदर्भात ना?
नाही, ईडी प्रश्नावर.
नाही, एक मिनिट, आपण आपला भ्रम दूर करा.
ईडीच्या बाबत.
त्यांनी TD तामिळनाडूचा एका प्रकरणासंबंधात बोलले आहेत.
एकच मिनिट.
साहेब.